जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा संध्याकाळचं वातावरण कसं आहे. तिकडे राजनं धरलेलं आहे, त्या बैलाचं नाव पण राजा आहे आणि त्यानं जो बैल धरला आहे त्याचं पण नाव राज आहे. तिकडं आपला कृष्ण आहे बाहेरच. इकडे चालू आहे आट्यावळ्याचा डाव. इकडे बघा, ए मुका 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 मुका, अरे एवढी नको केस नको निघाळू. आपला हे बघा पद्मा, कृष्णा, इकडं कृष्ण आहे. हे बघा कृष्णा आमचा. पिल्लू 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 पिल्लू. हे आपले चारी गोरे, हे दोन बैल हे दोन गोरे. तिकडं मंगू आहे, आपलं सॉरी गाईस ते चंगू आहे. आणि तिकडं लिंबाखाली बांधलेला आहे तो मंगू आहे. आणि हा आपला कोठ्यावरती फडकतोय तो म्हणजे भगवा. बघा कृष्णा आहे, मुका आहे, मुका मुका मुका. तो कृष्णा आणि कृष्णाचा मित्र दोघं बाहेर आले. अरे खेबाळ नको रे राज, खेबाळ नको. तर इकडे बघा गाईस, आमचे गुरं गोठ्यामध्ये फक्त आता आपले म्हशी आणि गाई आहेत, बाकी दोन गोरे आपले म्हणजे चारही गोरे बाहेर आहेत. ते बघा. तर तुम्ही आहे ना गाईज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला खतरनाक खतरनाक कंटेंट देत जाईन. आपला चंगू पहा कोणीकडे गेलेला आहे. चंगू कुठं चालला मा, इकडे बाय, इकडे बाहेर, चल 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 चंगू. चंगू काय ऐकत नाही गाईज, तुम्हीच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. ए राज काय करायला. शिवराय भावांनो, तर हे बघा आपला मंगू इकडे खूप ओरडत होता. तर मी आणलेला आहे कुटार जाळण्यासाठी. तर इकडे बघून घ्या, इथे चालू आहेत आट्यावळ्याचे डाव. हे बघा राज कृष्णासोबत खेळत आहे. ए ही आमच्या इथली लेकरे सगळी ही, हे पहा सगळी आमच्यावर आट्यावळ्या खेळतात. आणि हा फक्त आमच्या कृष्णासोबत खेळायचो, याचं नाव आहे राजगवळी, आमचा शेजारी आहे हा. हे बघा गाईज कृष्णासोबत खेळत आहे. तर आता मला आहे ना गाईज कुटार नेऊन टाकायचं आहे कोठ्यामध्ये. इकडे बघा आपला कोठा, कुटार टाकले. आता याला जळायला लागेल थोड्या वेळाने. अरे भावा ते खायचं नाही रे, चल होया खायचं नाही ते. तर इकडे बघा आपले सगळे गुरं येतात. तर आमच्या भावाने तिकडे बाहेर बघू शकता बैल आणलेले आहेत. राजा कृष्ण आमचा सगळ्यात लाडका आहे हा. पिल्लो, काय पिल्लो पिल्लो काय काय काय. तर हे बघून घ्या आपला संध्याकाळचं वातावरण किती खतरनाक वातावरण आहे, बघून घ्या गाईज. तर चला इकडं माझा भाऊ बैल बांधत आहे. इकडे चालू आहे आठवड्याचे डावा. इकडं आपलं चंगू मस्त कुटार खात आहे.
तिकडं मोत्याची माई झोपलेली आहे. मोत्या कुठं काय ठिकाण, मोत्या दाखवतो तुम्हाला, मोत्याची जागा दाखवतो, सिक्रेट जागा दाखवतो मोत्याच्या. गाईस तुम्ही नाही का स्किप करू नका बा, मोत्याची जागा दाखवतो. मोत्या कुठं जाऊन बसलाय बघा. ओ my गोस्ट भाई, हे कुकर आहे, तिच्यात जाऊन बसलाय आमचा मोती. कारण की आमचा मोती आहे ना सहसा आमचं जे नवं ट्रॅक्टर आहे त्या लिंबाखाली राहते, त्या ट्रॅक्टरात बसते, पण ट्रॅक्टर नाही आहे म्हणून कुठे बसलाय बघा. एकदम खतरनाक जागा आहे आमच्या मोतीची. हा, जुन्या ट्रॅक्टरमध्ये बसत नाही आमचा भाऊ, भाऊला जुनं आवडतं नाही गोष्ट. तर आमच्या भावाने बैल वगैरे बांधलेले आहेत. मी काढायलो ब्लॉग्स, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या गाईस. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा. इकडे बघून घ्या, इकडे पहा, गोठ्यामध्ये कृष्ण आलेला आहे. कृष्णा ए पिल्लू आला मा, कुटार खाले पहा, जगून आलाय चांगला तरी कुटार खाते आमचा कृष्णा. भाऊला तर खराब कुटारच आवडायले, थांब टाकतात तू दम खायला असा चांगलं कुटार टाकतात. इकडं मसडी आहेत आपल्या, ही आमची एक टपरी मसड दिसत असेल तुम्हाला. फ्लॅश ऑन करू का काही? एक मिनिट फ्लॅश ऑन करतो. ही आमची टपरी मसड आहे. इकडे बघा, ह्या आमच्या दोन वगारी. कोणतं वरलं आहे ते?